हे सावंतवाडीच्या जनतेचं प्रेम आहे, इथल्या मतदारांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे सतत चार वेळा मी विजयी झालेलो आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अगदी आमचं सरकार स्थापन झाल्यापासून खूप काम केलेलं आहे. आणि हे करत असताना लोकसभेमध्ये जे खोटं परसेप्शन सेट केलं गेलं त्याला चोख उत्तर हे त्यांनी पुढच्या काळामध्ये दिले. अनेक चांगल्या योजना आणल्या, लोकांची मनं जिंकली आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र एक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करायला लागला. त्याला अजितदादा सुद्धा आमच्यामध्ये सामील झाले आणि एक चांगलं इक्वेशन हे आमच्या सरकारचं आहे आणि हे सरकार जनतेला न्याय देऊ शकेल असा एक विश्वास सरकारने निर्माण केला. त्याच्यामुळे एकतर्फी आणि एक हाती विजय या सरकारला मिळालेला आहे. आमच्या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणे साहेबांचं अनेक वर्षाचं नेतृत्व आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं, केंद्रीय मंत्री म्हणून काम केलं आणि आम्ही सुद्धा मंत्री म्हणून दोन वेळा मंत्रिमंडळात काम केलेलं आहे. ज्यावेळेला दोघं आम्ही एकत्र येतो आणि पालकमंत्र्यांची साथ मिळते त्यावेळेला निश्चितपणे एक चांगला असा बदल या जिल्ह्यामध्ये होऊ घातलेला आहे. हे मतदारांच्या लक्षात आलं, मतदार आमच्यावर राहिले. अनेक जे युवक आमचे फळी आहे, ज्याच्यामध्ये संजीव सारखा तरुण माजी नगराध्यक्ष आहे, लखमराजेंसारखे राजघराण्याचे सुपुत्र आहेत, महेश आमचे सारंग यांच्यासारखा एक उत्कृष्ट त्या ठिकाणी संघटन कौशल्य असलेला तरुण नेता आहे, मनीष दळवींसारखे जिल्हा बँकचे अध्यक्ष आहेत ज्यांनी उत्कृष्ट काम केलं. आमच्या जिल्हा प्रभाकर सावंतजींसारखं एक चांगलं नेतृत्व जे बी जे पीमध्ये काम करतं त्यांनी चांगली साथ दिली आणि असंख्य आमचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी सर्वांनीच उत्कृष्ट कामगिरी केली आणि या खेपेला त्याच्यामुळे लीड वाढलं. दर खेपेला मी एकाहत्तर हजार मताने एकाहत्तर हजार हे मला ॲव्हरेज मतं मिळतात. या खेपेला मतदान जास्त झालं आणि हे मला वाटतं ऐंशी हजारच्या पुढे हे मतं गेलेले आहे. तर हे सगळे या सर्व तरुण मंडळींचं आहे, त्यांच्या संघटन कौशल्याचं आहे आणि मुख्य म्हणजे सावंतवाडीच्या जनतेचा जो विश्वास आहे तो त्यांनी कायम राखला. तुम्ही आता सुद्धा बाजारातून मी येताना बघितलं असेल की आपल्या घरातला एक मनुष्य आमदार झाला ही भावना त्यांची असते आणि ती अटॅचमेंट माझी नेहमी राहिलेली आहे. मला जास्त आनंद झाला तो निलेशजींबद्दल. निलेशजीने अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये विजय खेचून आणला आणि वैभव नाईक सारख्या एका दिग्गज आमदाराला हरवणं सहज आणि सोपी गोष्ट नव्हती, कारण ते सातत्याने फिरत असतात, लोकांमध्ये असतात. नितेशजी तर निवडून येणारच होते, त्यांची चांगला संपर्क त्यांचा एक विद्यमान आमदार आहे. आणि त्यामुळे एकंदरच संपूर्ण कोकणामध्ये चांगलं असं यश हे शिवसेनेला मिळालेलं आहे, भाजपला मिळालेलं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारस कोण याचं तर हे जनतेने मतपेटीतून दिलेलं आहे. आता त्यांना काहीही बोलता येणार नाही, कारण बाळासाहेबांची स्वतःची इच्छा होती की माझा शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि त्या शिवसैनिकांनी अशी एक अलौकिक कामगिरी करून दाखवली की त्यांच्या नेतृत्वाखाली झालेली ही निवडणूक त्यांनी एक हाती जिंकून दाखवली. बरोबर, अर्थात समर्थपणे फडणवीस साहेब होते. या दोघांची जी जोडी आणि त्यांचं जे इक्वेशन आहे त्याच्याबद्दल वर्णन करता येणार नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्राला एका वेगळ्या पातळीवर नेऊन ठेवले. त्यानंतर अजितदादा सुद्धा आमच्यामध्ये सामील झाले, त्यांनी चांगला परफॉर्मन्स आणि लोकसभेमधलं अपयश पूर्णपणे धुवून काढलं आणि चांगलं असं यश या निवडणुकीमध्ये मिळवलं. आणि आपण एक तरुण उभरतं नेतृत्व आहे हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि आता आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. खासदार आणि तिन्ही आमदार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एकाच पक्षाचे आहेत, म्हणजे महायुतीचे, आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला विकास करायलाच लागेल आणि ते सहा महिने एक वर्षात करायला लागेल, ते आम्ही निश्चितपणे करू. आणि एकच सांगतो, अनेक वेळा अशा मुलाखती देत असताना अनावधानाने कोणाचं तरी नावं राहून जातात, कोणी रागवण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी काम केलेलं आहे. माझ्या तर सर्वच सहकाऱ्यांची नावं मी घेतलीच नाही. ज्यांनी उत्कृष्टपणे निवडणुकीची यंत्रणा हाकली, जे आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुकाध्यक्ष आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, कुठल्याही अपेक्षा न ठेवता, कुठल्याही मानपान न ठेवता एका होस्टच्या भूमिकेमध्ये ते सातत्याने वावरले. त्यामध्ये अनेक लोक आहेत. मी एकाचं नाव घेतलं तर अनेक लोक नाराज होणार. हे सगळी तरुण मंडळी आहेत ज्यांनी आता पक्षाची धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि आमच्या युवा सेनेने कमालीचं काम करून दाखवलं. म्हणजे ते लोक रात्रंदिवस काम करत होते आणि पुढच्या काळामध्ये ज्याला आपल्याला जनतेला न्याय द्यायचा आहे त्यामुळे युवा सेनेचं खूप मोठं काम या क्षेत्रामध्ये होईल. कारण माझ्या अनेक योजना या सर्वसामान्य लोकांना न्याय देणाऱ्या असतात, त्यांना रोजगार देणाऱ्या असतात, महिलांना रोजगार देणाऱ्या असतात आणि याच्यामध्ये चांगलं असं काम ही युवा मंडळी करून दाखवतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये सुरेश परब आहेत, विद्या परब आहेत, असंख्य आमचे कार्यकर्ते आहेत. सुजाजींसारखा एक चांगला कार्यकर्ता, नव्याने आलेले आमच्याकडे शिरोड्याचे परब आहेत, अनेक असंख्य लोकांची नावं घेता येतील. जसं ह्या सिनियर लोकांनी जी कामगिरी केली तशीच युवासेना सुद्धा आमचे चांगले काम करत आहे. तसेच भाजपच्या युवासेनेने सुद्धा चांगलं काम केलं आहे. आमच्या महिला आघाडीने तर अक्षरशः माझा मतदारसंघ पिंजून काढला, कारण मी तर इथं होऊ शकत नव्हतं, माझ्या अनेक जबाबदाऱ्या होत्या. त्याला ही जबाबदारी महिला सेनेने आमच्या केली. बीजेपीच्या महिला सेनेने चांगली कामगिरी. आमच्याकडे नीता सावंत होत्या, मोरे मॅडम होत्या, लोहा मॅडम, असंख्य त्यांचे सहकारी, सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही. तीच कामगिरी बीजेपीच्या सुद्धा सेनेने कोरगावकर मॅडमच्या नेतृत्वाखाली करून दाखवली. आणि सगळ्यांच्या टीमवर्कचा हा परिणाम होता की ज्या लोकांनी माझं डिपॉझिट जप्त करायच्या बढ्या मारलेल्या होत्या त्यांच्या दोघांच्या एकत्रित मतापेक्षा कितीतरी अधिक मतं मला स्वतःला मिळाले आणि त्याच्यामुळे दोन्ही उपसंघाने यावं आणि इलेक्शन लढवावं अशी परिस्थिती राहिली राहिली नाही. लोक कोण कसं हे ओळखलं आणि त्याच्यामुळे एका उमेदवाराने पराजयाची हॅट्रिक केली. आणि दुसऱ्या जो तुम्हाला असं आश्चर्य वाटत असेल, मीडियावर काय केलं जातं. एक मीडिया असा आहे की कोणाला आपण विकत घेतलं जावं. आणि मला जर माझ्या ओळखीची लोक आहेत, मला आश्चर्याचा धक्का बसला, कधी एवढी अपक्षाला मतं मिळेल नाही असं म्हटलं. सुरेश दवेने, त्याला आमच्याकडे फक्त दीड लाखाचा मतदारसंघ होता, त्याला तीस तीस हजार मतं मिळून दाखवलेले होते. ही तर नुसती पैशाची चमक चमक आणि हे त्यांनी तर खरं काम करून अपक्षाला मिळून दाखवलेलं. आणि जे अनाऊन्सर होते ते तेच सांगत नव्हते. म्हणजे कोणाच्या तरी अंगात हवा भरायची आणि सोडून द्यायची, त्याचा त्रास आम्हाला सगळ्यांना होतो. हवा एक दिवशी निघून जाते, पण आम्हाला सगळ्या लोकांना तो त्रास होतो. आता ते दोन लाखाचे फटाके आणि ट्रकभर मागवलेला काय केलं हा प्रयत्न म्हणजे कोणाचं कोणाला हिणवायचं नाही, तर राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर कोकणात कधीच गेलेलं नव्हतं. ते ह्या इलेक्शनमध्ये गेलं. एक तरुण पिढी बर्बाद होण्याची शक्यता होती, तिला मी वाचवू शकलो. हे मला या निवडणुकीमधलं सगळ्यात मोठं यश मी मानतो. आणि जे लोक बाहेरून येतात आणि केवळ स्वार्थासाठी राजकारणामध्ये असतात, त्यांनी आता तरी याच्यापासून धडा घ्यावा, आपल्या मूळ गावी परत जावं. सावंतवाडी त्यांना कधीही स्वीकारणार नाही. याचा क्लिअर कट मेसेज मी का बोलतोय, गेले सहा महिने वर्षभर माझ्या बदनामीचा एक षडयंत्र या लोकांनी रचलेलं होतं. स्वतः त्यांचं कॅरेक्टर अतिशय खराब असतं, त्यांनी माझ्यासारख्या माणसाबद्दल बोलणं हे सुद्धा पाप आहे. आम्ही आमच्या घरची सगळी श्रीमंती सोडून त्या राजकारणाला स्वतःला झोकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की आज लोकांचं प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे म्हणून मी तरुण जाऊ शकलो, नाहीतर कठीण अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली होती. आणि त्याच्यामुळे मी असं देवाकडे प्रार्थना करतो की अशी निवडणूक कोणालाही लागू नये. पण मी आता या निवडणुकीमध्ये मला शेवटचा स्कोर कळू शकला नाही, परंतु दोन तृतीयांशपेक्षा जास्त बहुमत हे आम्हाला मिळेल.
स्पष्ट.
आणि कदाचित अशी पाळी सुद्धा येईल की विरोधी पक्षनेता हे पद सुद्धा घेण्या एवढं बहुमत हे त्यांच्या कुठल्याही घटक पक्षाकडे राहणार नाही.
नाही, नाही, नाही.
आणि जी एक सहानुभूतीची लाट होती पवार साहेबांच्या बाजूने, ती सुद्धा पूर्णपणे ओसरलेली आहे. पवार साहेबांच्या ज्येष्ठ नात्याने त्याच वेळेला जे म्हटलेलं होतं की मी आता रिटायरमेंट घेणार, या विधानसभेपूर्वी घेतली असती तर त्यांचं ते महात्मा मी सुद्धा एक पवार साहेबांचा चाहता आहे, तसंच राहिलं असतं. त्याच्यामुळे ज्या प्रकारे त्यांची घसरण झाली या निवडणुकीमध्ये, ती त्यांच्या एकंदरीतच त्यांचा जो दबदबा आहे त्याला शोभण्यासारखी बिलकुल नव्हती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं दोन गोष्टी त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट झाल्या. बाळासाहेबांचे खरे वारस वारसदार हे एकनाथ शिंदेच आहेत, एक शिवसैनिक म्हणून. बाळासाहेबांची इच्छा काय होती, एक शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा, ते करून दाखवलं एकनाथ शिंदे साहेबांनी. पण एवढंच नाही तर त्यांनी समर्थपणे ती जबाबदारी पेलली आणि विजयापर्यंत आपल्या संपूर्ण टीमला घेऊन गेले. आणि कोणाच्या बाजूने शिवसैनिक आहेत हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता तरी त्यांच्यावर जे घाणेरडे आरोप केले जातात, आता लोकांच्या लक्षात आलेलं असेल की बाळासाहेबांचा विचार सोडल्यानंतर काय होतं. आमच्या सुरुवातीला लक्षात आलं होतं, त्यांच्या उशिरा लक्षात आलं, एवढाच फरक आहे. आता सगळे शिवसैनिक हे एकवटलेले आहेत आणि शिवसेना बाळासाहेबांच्या काळात होती तशी पुन्हा शिवसेना उभी राहील.
पण त्यांच्याकडे एक सच्चा शिवसैनिक आहे तो हे करून दाखवू शकतो. शेवटी ही जबाबदारी कोण देत असतं? मुख्यमंत्री महोदय देत असतात. तर ह्याच्यावर आपण काहीच बोलू शकत नाही. आपल्याला मंत्री बनवायचं की नाही हा निर्णय त्यांचाच असतो आणि कुठलं खातं द्यायचं हा निर्णय सुद्धा त्यांचाच असतो. खरं तर ज्यावेळेला मी शिक्षण खातं स्वीकारलं त्यावेळेला मी फारसा त्याच्यामध्ये थोडासा नाराजच होतो, कारण हे माझं एक्सपर्टाईज नव्हतं. माझं एक्सपर्टाईज पर्यटन असू शकतं, कृषी असू शकतं, वेगवेगळे विभाग माझे त्याच्यामध्ये मी उत्कृष्ट काम केलेलं आहे. पण शिक्षण क्षेत्रात मी कधीच काम केलेलं नव्हतं. मी शिकून घेतलं आणि ते त्याच्यामध्ये म संघटनांनी मोठा रोल केला आणि सगळी मुलं ही आपल्या घरची मुलं आहे असं समजून मी मुलांसाठी विविध सुधारणा केल्या आणि त्याच्यामुळे लोकांनी सुद्धा ते ॲप्रिशिएट केलं आणि त्याच्यामुळे हे मागणी करतात. पण मी काय एवढा मोठा नाही, जे काय खातं मिळेल आणि मंत्री बनवतात की नाही हे सुद्धा मला माहिती नाही. मंत्री बनवलं तर जे काय खातं देईल मी स्वीकारेन. शिक्षण खातं मिळालं तर मला आनंदच होईल, परंतु आमच्या कोकणातलं एखादं खातं त्याला जोडलं गेलं तर मला अधिक आनंद होईल, कारण कोकणासाठी काम करणं हा माझा एक पॅशन आहे आणि ते पॅशन मला असं सुद्धा वाटतं की ती एक मुख्यमंत्र्यांची संकल्पना आहे, कोकणासाठी वेगळं डिपार्टमेंट क्रिएट करायचं. त्यांनी महामंडळ क्रिएट केलं आहे, पण ते जर डिपार्टमेंट म्हणून त्याचं कन्व्हर्जन झालं तर त्या डिपार्टमेंटमध्ये काम करायला मला आवडेल. कारण चांदा ते बांदा असेल, सिंधुरत्न असेल, मी हा बदल घडवून दाखवलेला आहे कोकणामध्ये. त्याच्यामुळे मला कुठलंही खातं समजा मंत्री केलं तर कुठलंही खातं द्यायचं असेल तर मी कोकणाशी संबंधित खातं मागेन, एवढंच मी सांगतो. आम्हाला तर शिंदे साहेब असावे असंच वाटणार आणि फडणवीस साहेब सुद्धा असावे असंच वाटणार, कारण दोघांची जोडी आहे, दोन मुख्यमंत्री करता येत नाही. त्याच्यामुळे आमची सुद्धा जोडी होती. शिंदे साहेबांनी कामगिरी करून दाखवली, त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली. त्याच्यामुळे त्यांनी एक वेगळी इमेज या सरकारची निर्माण घेतली आणि खूप मेहनत घेतली. तर त्यांच्या मेहनतीचा सुद्धा विचार हे सर्वांनीच केला पाहिजे, कारण भाजप मोठा पक्ष आहे, आमचा पक्ष लहान आहे. परंतु मोदी साहेब ज्या पद्धतीने अमित शहा साहेब ज्या पद्धतीने निर्णय घेतला, मला खात्री आहे की शिंदे साहेब केवळ माझ्या विरुद्ध उभे राहिले म्हणून मी कोणालाही त्रास देणार नाही. मात्र जर त्यांनी शेतकऱ्यांना लुबाडलं असेल, कोणी जर मनी लॉन्ड्रिंग केलं असेल तर त्याची चौकशी झालीच पाहिजे, कारण तो पब्लिक मनी असतो. जिल्हा बँकेचा पैसा हा पब्लिक मनी आहे आणि तो जर कोणी लुबाडला असेल तर मनी लॉन्ड्रिंग केस झालीच पाहिजे. ते या इलेक्शनशी संबंधित नाही, इलेक्शनच्या पूर्वीचा विषय आहे. आणि ज्या लोकांनी शेतकऱ्यांना फसवलेलं आहे त्यांच्या समजा कंप्लेंट या इलेक्शनच्या पूर्वीच्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा या इलेक्शनशी काही संबंध नाही. आणि त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांना कोण नडत असेल, त्यांचं कोणीतरी जमीन हडपत असेल तर त्याला मी सोडणार नाही, शंभर टक्के सोडणार नाही.